मित्रांनो नमस्कार. बातमी येते थेट कोल्हापूरमधून. शिवसेना ठाकरेंचे शिवसैनिक झाले आक्रमक. शिंदगडाच्या खासदारांना भर रस्त्यात अडवलं, गाडी अडवून तिथेच थांबवून ठेवलं बराच वेळ. मित्रांनो, नेमकं पुढे झालं काय? खासदार गाडीतून उतरले आणि शिवसैनिक. मित्रांनो, नेमकी अपडेट कुठून येते? कोल्हापूर जिल्ह्यातून शिवसेना ठाकरे गटातून सध्या शिंदेगटात गेलेले खासदार म्हणजेच धैर्यशील माने यांनी गद्दारी केली आणि शिंदेगटात गेले असा आरोप शिवसैनिकांनी केल्याबरोबर ते गावात आले, त्यांची गाडी अडवून त्यांना जाब विचारला, आम्ही शिवसैनिक आहोत, तुम्ही ठाकरे साहेबांशी गद्दारी का केली? तुमचं भाषण ऐकून आम्ही तुमचे फॅन झालो होतो, मग उद्धव ठाकरेंना तुम्ही का सोडलं? 6 महिने शिवसेनेत काय फक्त हेरगिरी करायला आले होते का, असा आरोप शिवसैनिकांनी केला आणि धैर्यशील मानेंना या ठिकाणी घाम फुटला. शिवसैनिकांनी संपूर्ण गाडी अडवून गाडीच्या बाहेर शिवसैनिक थांबले होते. आम्ही तुम्हाला मतदान केलंय, आम्ही तुम्हाला अडवणारच असं म्हणत शिवसैनिकांनी धैर्यशील मानेंची गाडी तिथेच अडवून धरली. तुम्ही इथून पुढे जायचं नाही, आमच्या गावाकडे यायचं नाही, गद्दार माणसाला आमच्या गावात एंट्री नाही असे म्हणत शिवसैनिकांनी धैर्यशील माने यांची गाडी परत पाठवली. हा शिवसैनिकांचा विजय आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं? शिवसैनिक आक्रमक झालेत हे बरोबर आहे का? शिवसैनिकांनी या खासदारांची गाडी अडवणं आपल्याला उचित वाटतं का? नक्कीच आपल्या यावरती प्रतिक्रिया द्या. उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक महाराष्ट्रात आक्रमक, नक्कीच प्रतिक्रिया द्या.